नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सातारा जिल्ह्यातील कोयना धरणाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. कोयना धरण हे महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचे बहुउद्देशीय धरण आहे. हे सातारा जिल्ह्यातील कोयना नदीवर बांधले गेले असून भारतातील सर्वात जुने आणि मोठी जलविद्युत प्रकल्पांपैकी एक आहे. हे धरण पश्चिम घाटात वसलेले असून नैसर्गिक सौंदर्याने परिपूर्ण आहे. कोयना धरणाचा मुख्य उद्देश जलसिंचन, जलविद्युत निर्माण आणि पिण्याच्या पाण्याचा पुरवठा हा आहे. कोयना धरणाचे बांधकाम 1956 साली सुरू झाले आणि 1964 साली पूर्ण झाले. हे धरण मुख्यतः माती आणि दगडांचा वापर करून तयार करण्यात आले आहे. धरणाची उंची सुमारे 103 मीटर म्हणजे 339 फूट असून लांबी 807 मीटर आहे. हे धरण कोयना नदीवर बांधले गेले आहे, जी कृष्णा नदीची उपनदी आहे. कोयना जलविद्युत प्रकल्प हा भारतातील सर्वात मोठ्या जलविद्युत प्रकल्पांपैकी एक आहे. या प्रकल्पाद्वारे सुमारे 1960 मेगावॅट वीज निर्मिती होते. या प्रकल्पात चार टप्पे आहेत. पहिल्या टप्प्यात कोयना धरणाच्या पाण्याचा वापर करून वीज निर्माण केली जाते आणि नंतर पाणी पश्चिम महाराष्ट्रातील भागात वळवले जाते. या वीज प्रकल्पामुळे महाराष्ट्र राज्याला मोठ्या प्रमाणात वीज उपलब्ध होते. कोयना धरणामुळे पश्चिम महाराष्ट्रातील अनेक भागांना सिंचनासाठी पाणी मिळते. हे धरण कृषी क्षेत्रासाठी अत्यंत फायदेशीर ठरले आहे. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा आणि पुणे जिल्ह्यांना पिण्याच्या पाण्यासुद्धा या धरणाचा उपयोग केला जातो. त्यामुळे या भागातील शेती आणि जनजीवन सुधारले आहे. कोयना धरणाचा परिसर अत्यंत निसर्गरम्य आहे. येथे पर्यटकांसाठी विश्रांतीगृहे, बोटिंग आणि निसर्ग भ्रमंतीसाठी उत्तम व्यवस्था आहे. चकाचक हरित जंगले, शांत जलाशय आणि पक्ष्यांचे सौंदर्य यामुळे कोयना धरण एक आकर्षक पर्यटन स्थळ ठरले आहे. नजीकच्या ठिकाणी कस या गावाजवळील चांदोली अभयारण्य देखील आहे. 1967 साली कोयना परिसरात एक मोठा भूकंप झाला होता की जो कोयना धरणाच्या बांधकामामुळे जमिनीतील दाब बदलल्यामुळे झाला, असे भूशास्त्रज्ञांचे मत आहे. त्यानंतर धरणाच्या रचनेत काही सुधारणा करून संरचना अधिक मजबूत करण्यात आली.
आज कोयना धरण भूकंपरोधक तंत्रज्ञानाने सज्ज आहे. कोयना धरण हे केवळ एक जलसाठा नाही, तर महाराष्ट्राच्या ऊर्जा, शेती व पिण्याच्या गरजांसाठी आधारस्तंभ आहे. हे धरण महाराष्ट्राच्या आर्थिक विकासात मोठे योगदान देते. जलविद्युत, सिंचन, पिण्याचे पाणी, पर्यटन या सर्व दृष्टीने कोयना धरणाचे महत्त्व अपार आहे.
असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.